दादा, <clears throat> पावसाळी अधिवेशन संपलंय. जुन्नर तालुक्याच्या साठी तुम्ही अनेक मागण्या, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून निधी तालुक्यासाठी मागितलेला आहे. ह्या अधिवेशनातून जुन्नर तालुक्याच्या पदरात नेमकं काय पडलंय?
जुन्नर तालुक्याला यावेळेला खरं तर हे अर्थसंकल्प बजेट नव्हतं, हे सप्लिमेंटरी बजेट होतं. म्हणजे काही पुरवण्या मागण्या त्याच्यामध्ये मला सांगावं लागेल की आता सिंहस्थ कुंभमेळा जो होतोय 2027चा, त्या 2027च्या कुंभमेळ्याला आपल्याला निश्चितपणे एक स्थान मिळालेलं आहे. आणि आपल्या तालुक्यामधली संतवाडी, आळे, कोळवाडी, पिंपळवंडी मार्गे जो आपला या ठिकाणी जो साधू मंडळी किंबहुना कुंभमेळ्याचे जेवढे साधू आहेत त्यांचा जो मार्ग आहे त्या मार्गातले जवळजवळ 12 ते 13 गावांना हा निधी मिळणार आहे आणि त्याची त्या पद्धतीने आम्ही समाविष्ट करून घेतलेले आहे. सर्वात जास्त निधी हा पारुंडे गावाला येणार आहे. परंतु हा निधी खरं तर ही आपल्याला मिळालेली वेगळी परवानगी ते पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने. तसं सप्लिमेंटमध्ये वेगळा काही फंड यावेळेला काही शासनाने अजून दिलेला नाही. कारण मागच्या वेळेचे सगळे दायित्व किंवा लाडक्या बहिणी किंवा इतर काही खर्च आहे याच्यामध्ये आजही शासन त्या व्यवस्थेमध्ये काम करत आहे. परंतु आम्हाला आता मुख्यमंत्री सडकचे रस्ते आता काही किलोमीटर जे सुचवायला सांगितलेले ते आता आम्ही देऊ. ग्रामविकासच्या माध्यमातून आम्हाला आता 25-15 जो फंड आहे तो आम्हाला ते देणार आहेत. आणि त्यानंतर आमचा त्या ठिकाणी DPDCला आता बऱ्यापैकी चांगला फंड 101 कोटी रुपये आम्हाला अजितदादांनी DPDCच्या माध्यमातून दिले. कारण आता तुम्हाला माहिती आहे की निवडणूक नसल्यामुळे आणि जिल्हा परिषदचा सगळा पैसा बऱ्यापैकी आमदारांकडे आता खर्च करायची मुवमेंट असल्यामुळे तो एक खर्च आमच्याकडे आता 101 कोटी रुपयाचा हा आपल्या तालुक्याकडे वर्ग होतोय. खरं तर मुलांसाठी चांगल्या शाळा म्हणजे डिजिटल स्कूल अशा पद्धतीची जी त्याला 25 कोटी रुपये जवळजवळ आपल्याकडे.
तुम्ही जो प्रस्तावित केलेला ओझर उंब्रजचा जो पूल आहे तो याच्यामध्ये समाविष्ट होतो का, त्याचं कुठपर्यंत आहे?
नाही, नाबार्डमध्ये आता जे पूल येतील त्या नाबार्डमध्ये आता पुन्हा एकदा त्याचं एस्टिमेट केले आपण. त्याच्या पुलाच्या लागून जेवढे काही लोक आहेत शेतकरी ते सहजासहजी त्यांची जागा आपल्याला तेवढी उपलब्ध करून देणार नाही. म्हणून आपण काय केलं, त्याला रिवाईज केलं आणि त्या पुलाला तर थोडीशी रुंदी केलीच येण्या जाण्यासाठीच, म्हणजे भरभक्कम पूल घेतला, कारण तो प्रमुख मार्ग होणार आहे आता जाण्यासाठी लोकांचा.
प्रमुख मार्ग होणार.
पूर्व पूर्व पट्ट्यापासून तर पश्चिम लोक असं जे वळून जातात ते आता सेंट्रलाइज होणार आहे.
पूर्व पट्ट्यातून या इकडे जाणार.
परंतु तिथे विशेषत्वाने जे शेतकरी आहेत म्हणजे विशेष म्हणजे ते सहकार नगरच्या हद्दीतले, ओझरचे आणि इकडे काय उंब्रजचे, तर या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना आपण त्याचा इफेक्ट होणार आहे म्हणून त्यांना त्या भूसंपादनाचा पैसा त्याच्यामध्ये आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. पुलाचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होईल आणि जे काही समजा शेतकऱ्यांना पैसा द्यायचा आहे भरपाई म्हणून ते सर राज्य शासन देणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा एक क्लस्टर प्लॅन आपण तयार केलेला आहे आणि त्याची मान्यता आता होईलच. आणि लक्षितपणे एक तालुक्याला एक वेगळे क्रांतिकारी निर्णयाचा पूल कशाला म्हणतात की ज्याची मांडणी मी मुळात त्यावेळेला 2014 ते 19 मध्ये केली होती आणि त्याला 8.5 कोटी त्यावेळेला मंजूर झाले होते. मधल्या काळामध्ये माझ्याकडे आमदारकी नव्हती, परंतु आता मात्र पुन्हा एकदा तेवढ्या ताकदीने तो पूल आम्ही घेणार आहोत आणि 100% तो पूल आपण चालू करून लवकरात लवकर तो पूल उभा सुद्धा करणार आहोत. जेणेकरून आता तुम्हाला माहिती आहे की 12 किल्ल्याचे युनेस्कोमध्ये आले जागतिक वारसा म्हणून, त्याच्यामध्ये प्रमुख किल्ला म्हणून शिवनेरी आलेला आहे.
शिवनेर
त्यामुळे आपल्याकडे आता सगळे ऑल ओव्हर वर्ल्ड मधले जगातले सर्व पर्यटक आता आपल्याकडे येतील आणि मग आपल्या अभूतपूर्व आपल्याला ते पर्यटनाची आपल्याला संधी जे आपल्याला शिवाजी राजांच्या आशीर्वादाने मिळणार आहे, कारण त्यांचीच पुण्य आहे म्हणून आपण सगळे मंडळी काम करतो. त्यामुळे इथे पर्यटक वाढणार आहे आणि म्हणून हे चांगले चांगले ब्रिज होणं, चांगले रस्ते होणं, चांगले डेव्हलपमेंट होणं. आता आपल्याला ओझरच्या पाण्याचा जो तिथं जे काही समजा पाण्याचा जो साठा आहे म्हणजे येडगाव धरणाचं बॅक वॉटर, तिथं आज आपण लवकरात लवकर आता आपण स्पीड बोट चालू करतोय आणि स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी चालू करतोय. त्यामुळे निश्चितपणे या तालुक्याला एक वेगळं स्वरूप येत आहे. मी या आठवड्यामध्ये 2 बैठका खूप चांगल्या घेतल्या. एक म्हणजे बिबट सफारीवर बैठक घेतली, बिबटच्या निवारण ह्याच्यावर बैठक घेतली, त्याचे फोटो सगळे प्रसिद्ध झाले, व्हायरल झाले, आपण पाहिले. आणि लवकरात लवकर मला वन मंत्रालयाने सांगितलं की यावेळेला काही जर झालं तर जे आपलं प्रकरण अडकलंय, कारण मधले 5 वर्ष इतके माझ्यासाठी म्हणजे कठीण गेले, कारण त्या बिबट सफारीचा खेळ झाला, त्या बिबट सफारी आहे तिथेच करायची होती, तर मग कशाला खोडत किंवा कशाला कुरण, काय होतं, शरद सोडणे महत्वाचं नाही, स्पर्धेमध्ये तुमचं आमचं काहीच वैर नाही, पण तालुका मागं गेला. <clears throat> 5 वर्षाने बिबट सफारी करता करता मग त्याचं पुन्हा एस्टिमेट वाढतं, खर्च वाढतो, राजकारणाची झालर राहिली कळत न कळत, आणि ते वाईट असतं कधी पण.
राजकारणाची झालर लागली त्यात.
आमचं म्हणणं असं असतं की एखाद्या कुठल्याही आमदाराच्या हातातला प्रोजेक्ट असेल, तुम्हाला कल्पना असेल की बेनके साहेब ज्यावेळेला पराभूत झाले होते त्यावेळेला सुद्धा मी ज्यावेळेला नवीन आमदार झालतो त्यावेळेला मी साहेबांना भेटायला गेलतो, मी मोठ्या साहेबांना विचारलं की आपल्या मनातल्या काय कल्पना आहेत. नंतर आता काल परवाच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला माझे आता विद्यमान मागचे जे आमदार होते आणि माजी आमदार जे झाले जातात त्यांना भेटायला मी घरी गेलो. खूप लोकांना ते आवडलं नाही, दादा नव्हतंच जायला पाहिजे, तुमच्यावर टीका केली, तुमच्या बाबतीमध्ये घाणेरड्या पद्धतीचं समाजामध्ये त्यांनी विवरण केलं.
तुम्हाला खूप वाईट पद्धतीने बोलले. यार म्हटलं ठीक आहे ना, मला वैयक्तिक बोलले, माझ्याबद्दल त्यांना मध्ये आकस आहे तर ठीक आहे, परंतु तालुक्याच्या बाबतीमध्ये काय त्यांनी 5 वर्षामध्ये काय विचार केलाय का, काय त्याच्या थिंक टँकमध्ये आहे का? म्हणून मी विनम्रपणे खाली मान घालून विनम्रपणे त्यांच्या घरामध्ये गेलो. पण कुणासाठी गेलो? मला काय मागा म्हणून नाही, तालुक्यासाठी मी गेलो.
<clears throat> तालुक्यासाठी.
आणि तालुका केव्हाही माझ्यासाठी मोठाच आहे, मी तालुक्यापेक्षा केव्हाच मोठा नाही, शिवभूमी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे 5 वर्षामधले फार कठीण गेले मला माझ्या दृष्टीने, या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने. आमदारकी हे काय आता काय ते काय ताम्रपट नाही का, कोणाही कायमस्वरूपी कोणी म्हणून जगाच्या पदावर बसू शकत नाही. शेवटी आज मी तर उद्या कोणतरी असणारच आहे, किंवा कदाचित हे सगळ्या गोष्टीमध्ये फेरबदल होत राहतो, हा सृष्टीचा नियम आहे. परंतु त्याची एक जी चेन असते ती चेन जर डिस्टर्ब झाली, ती विस्कळीत झाली तर त्याच्यामध्ये हानी मात्र तालुक्याची होते. आता लोक काय म्हणतात, पारनेर, अकोले, संगमनेर आणि शेजारी शिरूर आणि इकडे असल्या आंबेगावच्या पेक्षा शरददादांनी रस्ते एकदम टॉपचे केले, पर्यटन तालुका केला, विमान सफारी मांडली. आपण जे हिस्टॉरिकल जे काय समजा त्यावेळेला जे हिस्टॉरिकल जे काय समजा त्यावेळेला कोर्ट जी आपली पुरातत्व खात्यामध्ये होती ते कोर्ट तिथून बाहेर आपण काढलं आणि अशा ठिकाणी आणलं की जिथं आता एक वेगळा दर्जा त्या कोर्टाचा उभा राहिला आणि आपल्याला त्यामुळे सेशन कोर्ट मिळालं स्वतंत्र.
इमारत सेशन कोर्ट,
म्हणजे याच्या पाठीमागे किती परिश्रम केले असतील हा विचार करत तर आपण सगळ्यांनी मनात ठेवला पाहिजे. आम्हाला काय पाहिजे, आम्हाला काय हवंय. आता कुंभमेळा होणारच आहे, मग त्या कुंभमेळ्याच्या नावावर आम्हाला आमची ती 12, 13, 14 गावं काय डेव्हलप करता येईल ज्याच्याकडून ज्या ज्या रस्त्यावर आमचे साधू जाणार आहे. त्यामुळे हा पूल जो तुम्ही म्हटले उमरज आणि ओझरचा, तो आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा पूल आहे आणि लोकांच्या दृष्टीने तर अति महत्वाचा पूल आहे. त्यामुळे त्या बाबतीतला निर्णय सुद्धा आपण 100% घेतलेला आहे. गड किल्ल्याच्या जागतिक वारसामुळे आता आपले मान सन्मानाने उंचावलेली आहे, जगाने नोंद घेतली आहे. शिवरायांना लपवण्याचा खूप प्रयत्न केला, शिवरायांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास तोडून मोडून सांगण्यात आला. संभाजी महाराजांना तर इतिहासामध्ये नेहमी पाठीमागं ठेवण्यात आलं, पण तुम्हाला सांगतो आज भूमंडळावर सर्वात मोठा जय जयकार या पिता पुत्राचाच होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीला आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला जगमान्यता मिळाली
कदाचित युनेस्कोचा सन्मान त्याच्यामुळे वाढला असेल.
असं म्हणायला काही हरकत नाही. जगाच्या विचार जे का थिंक टँक आहे ना, जगामध्ये जेवढे बुद्धिमंत लोक बसले होते, हा त्यांचा सुद्धा बहुमान आहे की त्यांनी छत्रपती शिवरायांनी इतक्या वर्षानंतर 350 वर्षानंतर राजमान्य केलं आणि जगमान्य सुद्धा केलं. आपल्याला किती, मला तर एवढं भरून येतं ना शिवाजी महाराज म्हटलं तर काय बोलू आणि किती बोलू. शिवरायामुळे काय जे अस्तित्व हिंदुस्थानाचं, जे अखंड हिंदुस्थानाचं जे तेज उभं राहिले. अहो आपल्या ब्रिटिशांनी राज्य केलं, डचने राज्य केलं, पोर्तुगीजने राज्य केलं, फ्रान्सने राज्य केलं, मोगलांनी राज्य केलं, अफगाणिस्तानाने राज्य केलं आपल्यावर. पण या सगळ्यांना प्रत्युत्तर एका समशेराने दिलं, त्याचं नाव आहे अतिशय स्वाभिमानी राजे.
आणि रयतेचे कनवाळू छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी जे अस्तित्व उभं करून दाखवले सर्वसामान्याचं, त्याला तोड नाही. बाकी इतर राजे तुम्हाला सांगतो ऐश्वर्यासाठी जगले, विलासभोगासाठी जगले, राजरजवाड्यासाठी जगले किंवा स्वतःच्या असलेल्या विलासी असलेल्या आयुष्यामध्ये जगले, पण छत्रपती शिवराय मात्र रयतेसाठी, अर्थात या मातेसाठी आणि या माणसासाठी जगले.